नमस्कार, RP recipe and vlogs आपला मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज निघालेलो आहोत हळदी कुंकू निमित्त आपल्या महाडमध्ये नक्षत्र ज्वेलर्सला, जिथे 1 ग्रॅमच्या 5000हून अधिक अलंकारांचा खजिना आहे ते पाहण्यासाठी. आणि आपल्या नक्षत्र ज्वेलर्सला 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत, म्हणजे 18वा वर्धापन दिन आहे. तर 18व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी हळदी कुंकू समारंभ आयोजित केलेला आहे, त्यासाठी आपण निघालेलो आहोत. हळदी कुंकू 11 ते 8 वाजेपर्यंत आहे. तर आता दुपारचं तर टायमिंग झालेलं आहे, तर आम्ही हळदी कुंकवासाठी निघालेलो आहोत. तिथे खरंच खूप छान असे डिझाईनचे दागिने मिळतात आणि व्हरायटीज तर खूप छान छान आहेत. आज हळदी कुंकवानिमित्त आणि 18व्या वर्धापनानिमित्त 22 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत बांगड्यांवर 50% Discount मिळणार आहे आणि खरंच खूप छान छान व्हरायटी आहे तिथे. तसेच 3000ची जर तुम्ही खरेदी केली तर 3000च्या खरेदीवर एक ठुशी फ्री आहे आणि 6000च्या खरेदीवर एक चंदेरी पैठणीसुद्धा फ्री आहे. तर नक्कीच लवकरात लवकर आपल्या नक्षत्र ज्वेलर्सला व्हिजिट करा आणि तिथे जाऊन खूप सारे अलंकारांचा खजिना पाहायला मिळेल तुम्हाला. आणि तुम्हाला आवडल्यास म्हणजे इथे गेल्या गेल्या खरंच खूप छान jwellery आहे, तर ती आवडतेच. तर लवकरच तुम्हीसुद्धा जाऊन व्हिजिट करा. आता तर माझ्यासोबत आमच्या सोसायटीमधले खूप सारे फ्रेंड आहेत, तर आता आम्ही तर जातोय, तर तुम्हीसुद्धा लवकर जा आणि व्हिजिट करा. 1 ग्रॅम jwellery म्हटल्यावर डोळ्यासमोर येतं तर एकच नाव म्हणजे नक्षत्र ज्वेलर्स. म्हणजे ते नक्षत्र ज्वेलर्सचं एक विश्वसनीय नातं आहे, जे खरंच खूप छान असे त्यांच्याकडे 1 ग्रॅमचे jwellery मिळतात. आणि 18 वर्षाची एक उज्ज्वल परंपरा आहे की त्यांनी खरंच खूप छान रीतीने जपलेली आहे. खूप अशा छानशा नक्षत्र ज्वेलर्सला जाऊन भेट देणार आहोत. तर आता आपण मस्तपैकी नक्षत्र ज्वेलर्समध्ये जाऊन भेट देऊयात. आम्ही महाडमध्ये आलेलो आहोत आणि महाडमध्ये आल्याच्या नंतर केडी मार्ट आहे, म्हणजे जो पहिला जुना आपला बाजार होता त्याच्या समोरच, बरोबर त्याच्यासमोर नक्षत्र ज्वेलर्स आहे. तिथे आता हळदी कुंकू निमित्त तर खूप छान असा मंडप केलेला होता. तिथे आपल्याला आत गेल्याच्या नंतर खरंच खूप छान असे नवीन नवीन jwellery दिसते. छानपैकी इथे बाहेर रांगोळी काढलेली होती आणि खूप छान असे त्यांनी त्या हळदी कुंकवाच्या दिवशी डेकोरेशन केलेलं होतं. आणि बाहेरच ही खूप छान छान असे मंगळसूत्र, हार आणि राणीहार वगैरे लावलेले होते. खूप छान दिसत होतं. गेल्या गेल्या असं मन प्रसन्न होतं, कारण इथे पॅटर्न बघूनच खूप छान वाटत होतं. इथे तर भली मोठी लाईन लागलेली होती आणि जेव्हा आम्ही आलो तेव्हा लाईन कमी होती, पण जेव्हा बाहेर निघालो ना तेव्हा खरंच खूप मोठी लाईन होती. आणि ज्वेलर्स तर म्हणजे नक्षत्र ज्वेलर्स तर खूप छान असं डेकोरेट केलेलं होतं. आणि इकडे आम्ही एंट्री केली. एंट्री केल्या केल्या इथे लक्की ड्रॉसाठी एक बॉक्स ठेवलेला होता आणि इथे भरपूर साऱ्या लेडीज होत्या. हे पहा तुम्ही, भरपूर साऱ्या सर्व लेडीज इथे हळदी कुंकूसाठी आलेल्या होत्या. गेल्या गेल्या आम्हाला छानपैकी त्यांनी असं एक माझा दिला सर्व लेडीजला, म्हणजे एकदम थंडगार असा. आणि नंतर मग जो तो आपला हळदी कुंकू घेत होता आणि भरपूर साऱ्या लेडीज शॉपिंग करत होत्या. हे पहा, इथे खूप छान छान अशा चैन होत्या आणि माळासुद्धा होत्या गळ्यात घालायच्या ज्या असतात त्या.
आणि चैनसुद्धा खूप छान होत्या, जेंट्सचे ब्रेसलेटसुद्धा होते. आणि डिझाईन तर बघा, सोनारांपेक्षा ज्या ज्वेलर्सच्या दुकानात जेवढ्या कमी डिझाईन असतात ना, म्हणजे तेवढा इथे जास्त डिझाईन होतं 1 ग्रॅमच्या jwelleryमध्ये. इथे पटकनच ताईला सांगितलं तू हळदी कुंकू घे. इथे ताईने सुद्धा हळदी कुंकू दिलं, खूप मस्तपैकी ताईला हळदी कुंकू दिलं. आणि हळदी कुंकूमध्ये आम्हाला 1 ग्रॅमच्या jwelleryमध्ये असे छोटे छोटे कानातले सुद्धा दिलेले, खरंच खूप छान होते. आणि ज्यांनी हळदी कुंकू दिलेलं त्यासुद्धा त्या खूप गोड होत्या. आणि इथे खूप असं आदराप्रमाणे आम्हाला आदर देत होते. आणि इथे नंतर मी सुद्धा हळदी कुंकू करायला गेली आणि खरंच खूप बरं वाटलं नंतर. आणि नंतर मग एकामागोमाग एक लेडीज अशा येत होत्या सर्व, कारण हळदी कुंकू 11 ते 8च्या दरम्यान होतं आणि दुपार झालेली, हळदी कुंकवाला सुरुवात झालेली, त्यामुळे भरपूर सारी अशी गर्दी होती. आणि नंतर मग आम्ही इकडे मंगळसूत्र बघायला आलो. मंगळसूत्रसुद्धा खूप छान होते. आणि मंगळसूत्राची विशेष गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्याला ते रिप्लेस करायचं असेल तेव्हा ते आपल्याला 50%मध्ये देणार. म्हणजे 4000चं मंगळसूत्र घेतलं तर त्यांना रिटर्न करताना ते 2000 घेणार, म्हणजे आपल्याला 2000 रुपये रिटर्न देणार. आणि खूप मस्त आहे तिथे. आणि मंगळसूत्राच्या व्हरायटीसुद्धा खूप छान होतं. हे यांची किंमत एवढी जास्त नव्हती, 4000 2500 एवढीच होती. आणि इथे मस्तपैकी असे मोत्याचे दागिनेसुद्धा होते. आणि इथे हे जे सोन्याचे हार होते, म्हणजे 1 ग्रॅमचे जे हार होते ना, ते सोनारांकडे सुद्धा एवढ्या छान डिझाईन नसतात, एवढ्या छान डिझाईन या 1 ग्रॅमच्या ज्वेलर्समध्ये होत्या. खरंच खूप छान होत्या, म्हणजे असं बघून ना आकर्षक वाटत होतं. आणि नथसुद्धा खूप छान होतं. इथे सेल लागलं होतं 500 ते 300 रुपयाच्या हाराचं, खूप छान होतं. आणि इथे बांगड्यांवर तर 50% discount होतं आणि सगळ्या गोष्टी सेलमध्ये त्यांनी काढल्या होत्या. हे हार होते जे 500 रुपयाला होते, त्यामुळे हे घेण्यासाठी सुद्धा खूप साऱ्या लेडीजनी गर्दी केली होती. जे मोठे राणी हार होते ते 1000 रुपयापर्यंत होते आणि छोटे होते ते 500. आणि हे जे लावलेले होते ना golden nekales, तिथे सुद्धा 50% discount होता. तुम्हाला जर कोणतं हवं असेल ना तर तुम्ही नक्कीच नक्षत्र ज्वेलर्समध्ये जाऊन व्हिजिट करा, खरंच खूप छान होतं. 22 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत आपल्या महाडमध्ये नक्षत्र ज्वेलर्स या ब्रांचला नक्कीच व्हिजिट करा, कारण इथे खूप छान छान व्हरायटीचे दागिने अवेलेबल आहेत आणि ते सुद्धा discountमध्ये. तर लवकरात लवकर इथे व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.